अरे ही माहीत.
चल.
खिद्रापूर ऐंशी किलोमीटर.
ऐंशी किलोमीटर.
नंबर कुठे घेतला काय?
कनेरीवर एक झाल्या आणि हलतोड्याला एक झाल्या.
हां, एक झाली का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी निघालो बरगेवाडी येथे आणि बरगेवाडी येथे खिल्लार गायींचे प्रदर्शन आहे. चला तर पाहूया खिल्लार गायींचे प्रदर्शन.
धर की विठ्ठल.
धर की तिथे. दादा, गाव कोणतं?
पिंपळवाडी.
पिंपळवाडी.
संतोष मारुती पोपले.
काय म्हणला?
संतोष मारुती पोपले.
मित्रांनो, आपल्या भाऊबंदाची गाय आहे. गाईच ना?
हां.
एक मिनिट. काय वय?
पाच वर्ष.
पाच वर्षाची आहे का?
सहा दात.
सहा दाती. काय व्याली का नाही?
व्याल्या.
दोन येतं झाल्या, तिसऱ्या येताला गाभा.
तिसऱ्या त्याला गाभ आहे.
गाभा.
ओके, चला पुढे बघूया. बैल एक
अंदो हे पण आपल्या भाऊबंदाचे. हे नाव
हे आपल्या भाऊबंदाचा आहे. किती महिन्याचा आहे?
अंदो. तीन वर्ष. आनंदा पोपले.
आनंदा पोपले.
तीन तीन वर्ष तीन वर्ष.
तीन वर्ष आहे. तिकडे इकडे इकडे तुम्ही तुमचंच काय?
सात
सहा जाते. किती वर्षाचा आहे?
सात तीन वर्ष.
साडेतीन वर्षाचा. किती वर्षाची आहे?
ही सात वर्षाची.
सात वर्षाची आहे का? व्याली का नाही?
दुसऱ्याला जगा आहे.
दुसऱ्याला गाव आहे का? गाव कोणतं?
एक आता आपल्या बरगेवाडी.
तुमचं गाव कोणतं?
बरगेवाडी बरगेवाडी.
हा, बरगेवाडी.
तुम्ही माहिती सांगा. जातीतलं असलं आम्हाला.
नाही नाही, जातीचं नाही, गाव कोणतं म्हणलं? ओके. हे कोणाचं?
ते महाराज आहेत.
रायता
बरगेवाडीचे. उभा राहा गेले.
कुठे गेले?
कुठे गेले?
टेम्पो इकडे पुढे घ्या.
तिकडे गेले जरासं.
बाहेर गेलेत का तिकडे? ओके ओके, त्रास नाही.
आता गेले.
एम एच पन्नास सातशे सत्तावन्न पुढे घ्या पुढं.
इथं कोण आहे दाद्या? हां, उभार घ्या.
तिथे टेम्पो उभं करू नका, पुढे घ्या रस्त्यानं असा.
सांग माहिती. गाव कोणतं दाद्या? भोपळवाडी. मोठ्यानं बोल की. हां, किती जाती आहे? बिन जाती. किती वर्षाची आहे?
पाडा पाडा.
पाडे आहे होय. हे ओळखत नाही पुढनं काय. दीड वर्षाचा पाडा आहे का? पाहू शकता मित्रांनो. चला पुढं बघूया. मित्रांनो, ही आहे पिंपळवाडीचे सरपंची गाय, महादेव जाधव यांची गाय.
पिंपळवाडी सरपंच सरपंच महादेव जाधव यांची गाय. सहा दात गाय.
किती जाती आहे?
सहा दात.
सहा जाती. तुझं नाव काय?
आयुष माझे जाधव.
मग बघतोस काय? एनी टाईम बघतोस का नाहीच गायला?
बघतो की.
हां, नादच आहे आणि तुला का नाही?
होय.
ओके. आणि काय विचारायचं काय? हे काय तुझंच पाडं काय?
होय.
बिनदाती आहे का?
होय.
ओके, पाहू शकता मित्रांनो. तिकडे घ्या पाहिजे हो, तिकडे.
हे काय तुमचे काय निवांतपणे बसला जा.
गाडा गाडा
हे काय तुमचे काय? वर उठा की. किती महिन्याची आहे?
सात आता
सहा दाते. आणि किती महिन्याची आहे?
गाभण पाच महिने पाच महिने पाच महिने गाभण.
पाच महिन्याची. पाच महिन्याची गाभण. बघा पाहू शकता एकापेक्षा एक खिलार गाय आहेत मित्रांनो. थांबा घे ना घे ना घे ना घे ना. पाच महिन्याची गाभण आहे. ओके. हे कोणाचं पाड आहे?
हे कौलवकरांचे,
मालक तिकडे गेला काय? कुठे गेले तुम्हाला?
कौलवकरांचा भैजा, कौलवकरांचा भैजा.
हां बैजा आहे वय. हे बघा नादच खुळा मित्रांनो. काय गाई कोंडी हे रगणी कुणाचे तुमचे?
शिरगावची हिरकणी.
उभं राहा घ्या. किती महिन्याचे आहे? दहा महिन्याचे.
पुढे की
बघा पाहू शकता मित्रांनो. आणि बारकं चार महिन्याचं आहे. नादच खुळा खतरनाक. गाव कोणतं?
सर्व जनावर मालकांना विनंती आहे, स्टेज बस येऊन नाश्ता करायचा आहे.
शिरगाव.
सर्व जना- जनावर मालकांना विनंती आहे की स्टेज बस येऊन नाश्ता करायचा आहे.
पाहू शकता मित्रांनो खतरनाक आहे. एकापेक्षा एक गाई आणि पाडे आलेले आहेत, खोंड आलेले आहेत. मस्त.
अरे थांब, इथं माहिती सांगायची की थांब.
सगळ्यांना मिळणार आहे. गडबड कोणी करू नका, गडबड करू नका.
गाव कोणतं दादा?
स्पर्धा स्पर्धकांना विनंती आहे की नाश्ता सगळ्यांनी मिळणार आहे.
कौलव. लात मारत नाही ना? किती महिन्याचा आहे? चौसा आहे का? व्याली का नाही? ही पाडी तिचीच.
हर्षद पाटील शिरशे डॉक्टर, स्टेजशी संपर्क साधायचा जरा.
ही किती महिन्याचा आहे? दोन महिन्याचा आहे. खतरनाकच नादच खोळा मित्रांनो. बघा पाहू शकताय. मारती काय नाही ना? ओके. ही कोणाची? ती गेलीत कुणीकडे? परत मला इकडं आणि हे करायला नको.
दूर ठेवले पिशवी.
कोणतं गाव हो?
हा बरगेवाडी.
हेच होय. किती महिन्याचे आहे?
हे चार वर्ष.
चार वर्षाचे.
होय.
किती जाते?
हा हे सात ते
किती जाते? सहा जाते. व्याली का नाही?
व्याले की.
किती येतं झाल्यात?
एक पहिलं पहिलंच.
पहिलेच होय. हा पाहू शकता मित्रांनो. ओके. आजा कोणतं गाव? हा फळ कुठलं? आरळे. आरळे गावातून आलेले आहेत आजोबा. पाहू शकता. किती महिन्याचा आहे का? किती वर्षाचा आहे? हां दात किती?
चौसा.
चौसं. आणि किती वर्षाचा आहे तुमच्याकडे आहे?
आता आमच्याकडे आता दोन वर्ष.
दोन वर्ष आहे. विकत घेतलेलं का? ही जोडी घेतलेली का?
सर्वांनी एक एकदाच घ्यायचा आहे, डबल कोणी घेऊ नको, सर्वांना पुरून दे. एक एकदाच घ्यायचा आहे सर्वांनी.
त्या पाडीच आहे का? कुठे आहे पाडी?
ते आहे की तिथे तिकडे गेलं.
तिकडे गेलाय होय. काय कोणतं गाव?
बरगेवाडी.
बरगेवाडी का?
नाश्त्याचं कोण राहिलंय सर्वांनी या की जा लवकर.
किती जाते आहे?
नाही जात नाही. एक एक वर्ष, एक वर्ष.
बिन जाते. एक वर्ष.
हम्म.
बघा पाहू शकता. पाडा आहे का पाडी?
पाडी.
पाडी आहे. वर्ष एक महिना.
गावकऱ्यांनी.
हां.
ओके. किती जाती आहे? बिन जाती. किती वर्षाचा आहे?
बावीस महिने.
बावीस महिन्याचा आहे. खतरनाकच खोंड बघा पाहू शकता. कोणतं गाव? कुर्डू. Okay okay. हे इकडे कोणाचे आहेत? कोणीकडे गेले ते?
खिद्रापूर.
खिद्रापूर. तिकडं आले एवढ्या लांब ना?
कनेरी मठा एक नंबर आणि हलसेवाडी एक नंबर.
हां. कुठे गेली ती? दादा गाव कोणतं?
खिद्रापूर.
खिद्रापूर. किती महिन्याचा आहे?
सात महिन्याचा.
सातवा सातवा महिना लागला.
सात महिन्याचा आहे. सातवा लागला आहे. आणि हे
हे आदतला आहे. हा आपलं हे जुई घेतात.
आदतला आहे. काय एवढं लांबून आला आहे?
खिद्रापूर होय.
खिद्रापूर ऐंशी किलोमीटर.
ऐंशी किलोमीटर
नंबर कुठे घेतला काय?
कनेरीवर एक झाल्या आणि हलसोड्याला एक झाल्या
हां, एक झाली का?
आणि मुन्ना माडकाच्या
मुन्ना मडकाच्यात
आणि आपलं शरद कृषी प्रदर्शन जयसिंगपूरला तिथं नंबर झाला आहे.
जयसिंगपूरला नंबर झाला आहे.
बऱ्याच ठिकाणी नंबर झाला काय.
झालेले आहेत. बघा पाहू शकता मित्रांनो, आपल्या गावातून इथं ऐंशी किलोमीटर आलेले आहेत आपल्या गावापासून. ओके. बारक्या तुझं काय? एक इकडे. किती महिन्याचा आहे?
हे नऊ महिन्याचा आहे. सुमित उभार.
हां, नऊ महिन्याचा आहे. पाहू शकता मित्रांनो, नऊ महिन्याचा. आणि तिकडे ते दीड तीन वर्षाचा.
तीन तीन.
कुठलं गाव रे?
बरगेवाडी.
बरगेवाडी. नादुसखोळा प्रदर्शन भरवलं तुम्ही. हां, ओके. नादुसखोळा. लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.